जेवली का? झोपली का? काय कालवण केलं? त्या शेळीला किती बकर झाली? ती म्हणली 3. भया मग एक कुठं पिन? तुला करायचं काय, कुठं पिऊ? जर आजपासून महिला मंडळ पुरीच्या घरी डोकं लावलं, तू कशावरही लिहून घे, यंदाची दिवाळी खात नाही तू, लिह कशावर. महाराज हसण्याच्या गोष्टी नाही, कुटुंबाला संस्कार करण्याऐवजी लोकांनी कुसंस्कार केलेत.
जय हो.
आणि म्हणून तुम्हाला उदाहरण सांगतो महिला मंडळ, तुम्ही म्हणाल महाराज असं आम्हाला का म्हणून बोलला? ज्याच्या मुलीच्या अंगाला कपडे घालायला आशा होत्या, ज्याच्या मुलीच्या जमिनीवर पाय कधी टेकले नव्हते, अरे ज्याची मुली घरातून बाहेर निघली तर चामर डोक्यावर ढाळणाऱ्या बाया होत्या, ती जनकाची मुलगी होती. स्वयंवरात रामाने जिंकली आणि स्वतःच्या मुलीला बापासमोर वलकले नेसून वनवासाला निघली. एक शब्द सुद्धा जनक बोलला नाही. काय माणसं होती बारा, विद्वान, सगळ्यात विद्वान माणूस जनक राजा, शब्द बोलला नाही. कोण सहन करील? आताचा जनक असता रामाचं कानफाड फोडून टाकला तर नालायक का तू वनवासाला निघला, 1.5 लाख घटस्फोट घेऊन माया पोरीला दुसरा नवरा, रांग लागली पोरांची. हल्ला असता राम एखाद्यानं आताच्यानं, आणि 2-3 लाख घेऊनही मोकळा करून घटस्फोट घेतला असता. इथं लय मार्मिक उत्तर आहे, फक्त जाणकार वार करायच्या ध्यानात येईल. जनक राजा स्वतःची मुलगी वनवासाला जाताना रडला तर नाहीच, पण शब्द सुद्धा बोलला नाही. का बोलला नाही माहिती का? विद्वान होता तो. त्या जनक राजानं काय अभ्यास केला माहिती का? माझी मुलगी राजवाड्यात जन्माला आली, परंतु माझ्या मुलीच्या कपाळावर 5वीच्या दिवशी जे सटवीनं लिहिलं असेल ते मी विद्वान असूनही मला चुकवता येणार नाही. संपत्ती आहे माझ्याकडं, पैसा आहे माझ्याकडं, पण प्रारब्धाचं लिहिलेलं मी चुकू शकत नाही. यदा कदाचित माझ्या मुलीला जर 14 वर्ष वनवास असेल आणि ती भोगून जर अमर होत असेल तर पोरगी वनवासाला गेल्याने काय फरक पडला? जनकाच्या डोळ्याची कण सुद्धा ओली झाली नाही. माहित होतं जनकाला 17व्या अध्यायात, झाड जाणीजे फुले, मानस जाणीजे बोले, आणि भोगे जाणीजे केले कर्म पूर्वजन्मीचे, माझ्या मुलीच्या नशिबात असेल ते घडेल, रडायचं काय काम? त्याला काकड्यातला अभंग आहे. मुका झालो वाचा गेली, होतो पंडित महाज्ञानी, 4 वेद मुखदगत वाणी, पण गर्वामध्ये झाली सर्व. आणि अजून प्रमाणे त्याला माता माऊली पाचारिता, शब्द नाही दिला मागुता, बैरा झालो नरदेही येता. काय भाषा आहे मला. साधू संतांची निंदा केली, हरिभक्ताची स्तुती नाही केली, तेने वाचा काय अभंगत महाराज, निंदिले उपान्ना तेने पावलो मुखबंधना. हे अभंग पाठ करा. अजून एक कडवं आहे, पूर्वजन्मी पाप केले ते बहु विस्तारिले, विषय सुख नाशिवंत तिमिर कोंदले, ज्ञानदृष्टी हरपली दोन्ही.
नेत्र आंधळे.
काय प्रमाण आहेत महाराज. आपण बोगस विचार करायचा. प्रारब्ध कोणी बदलू शकत नाही. जनकाची प्रारब्ध बसणाऱ्या माणसांना सांगतो, आपल्या घरात भिकाऱ्याचं पोर रडायला लागलं तर आपण बिस्किट देतोय. रस्त्याने जाणाऱ्या भिकाऱ्याच्या पोराला आपण गाल ओढून मुका घेतोय. या जगात प्रारब्ध सांगतो एका मिनिटात. या जगात सुखानं संसार चालला होता, पण नवऱ्याला वैराग्य झालं, नवरा वनवासाला गेला. महिला मंडळ, 1.25 लाख प्रदक्षिणा, 1.25 लाख प्रदक्षिणा आळंदीतल्या पिंपळाला माझा नवरा परत यावा म्हणून घातल्या. 1.25 लाख, 1.25 लाख प्रदक्षिणा घातल्या आळंदीच्या पिंपळाला. आणि विठ्ठलपंत घरी आले, 4 मुलं झाली. महाराज, जगातल्या एकाही माणसानं त्या पोरांचा गाल वाढला नाही का मुका घेतला नाही. काय दिवस आहेत महाराज. बायकोने संस्था नवऱ्याने संन्यासातून येऊन ग्रस्त आश्रमात आला. इथं संन्यासी बाया ठेवतं तरी काही होईना. तुम्ही बारीक अभ्यास करा महाराज. महाराज, ज्याला एक एक बायको आहे आणि 40% कीर्तनकारांना दोन दोन बायका आहे, असं काय कर तुम्ही? काही काही नाही तर तिचीच बहीण केली, नको ताण कुठं वाड्यात जायला. जरा डोकं खाजवा तुमचं, डोकं बंद होईल आपलं कीर्तन ऐकलं. त्या मुलाला, अहो साधी गोष्ट आहे, आपल्या घरी शेतात कामाला बाई आहे कांदे लावायला, तिचं पोरगं झोळीत रडत आहे, आपण पटकन तिची दोरी वडीत नाही, झोळीची वडितो, त्याला पटकन खायला देत नाही. काय पाप केलं तो ह्या पोरांनी? अहो एका माणसानं जगातल्या का त्यांचा असा गाल वाढला नाही, का टपकन मुका घेतला नाही, का त्यांच्या पाठीवरून कधी, अहो मी म्हणतो हात फिरवायचं जाऊ द्या, नीट बोलले सुद्धा नाही. मी म्हणतो बोलायचंही जाऊ द्या. महाराज अन्नासाठी तर पडले, पण ह्याच लोकांनी त्यांना भाकर नाही दिली हो. काय बोलायचे, उलट्या शिव्या दिल्या आणि झोळी शेण टाकलं. त्यातली 4 मुलं, ती 4 मुलं जगाच्या इतिहासातली 4 रत्न ठरली. काय बोलायचंय महाराज. एक ठरला सदाशिवाचा अवतार, एक ठरला विष्णूचा अवतार, एक ठरला ब्रह्माचा अवतार आणि एक ठरला आदिशक्ती मुक्ताबाई. अरे एक ठरला जगाची आई, एक ठरला विश्वाचा तो गुरु, विश्वाचा गुरु. निवृत्तीनाथ गुरु नाही आहेत, ज्ञानदेव गुरु आहेत. ज्ञानियांचा राजा गुरु महाराज. पण निवृत्तीनाथ गुरु नाही आहेत, विश्वाचा तो गुरु आहे. अख्ख्या विश्वाचे गुरु ठरले स्वामी निवृत्ती दाता. काय बोलायचंय मला, कोणत्याही माणसानं यातना सहन केल्याशिवाय तुम्हाला देव पण येणार नाही. असं चालतं का? पखवाज शिकायचं म्हणजे प्रॅक्टिस नको का? येळभर बोंबलं तिंडतो सकाळी वाजितो, असं कुठं चालतं का ते? गायन करायचं म्हणजे रियाज केला पाहिजे. कीर्तन करायचं म्हणजे रोज अर्धा तास पुस्तक उचकलं पाहिजे. तिथं मी असो नाही तर माझा बाप असो नाही तर आम्ही दोघंही संगत असो. हे असं मेमरी कार्ड आणि पेनड्राईव्ह पाठ करून तुमच्या बापाने कीर्तन पाहिली होती का? असं कुठं चालतं का? ह्या बाईचं तंगडं त्या बाईला जोडायचं आणि त्या बाईचं तंगडं ह्याला जोडायचं. नाही नाही नाही, त्या गोष्टीला साधनाच पाहिजे. तुमचं काय मत आहे? आता हे नव्या कीर्तनकारांना सांगितलं, ते म्हणते तुमचं आम्हाला तुमचं आमचं तुम्हाला सहन होत नाही, उलथा तिकडं मारा. आम्ही काही चोर होतो का काय? अहो महाराज पिटली आम्ही, मला आता 26वं वर्ष लागलं महाराज झाल्याला. आत्ता शिक लोक आम्हाला पैसे द्यायला लागलीत. 11-11 रुपयात पिटली आम्ही, 11 11
बरोबर,
11 21 सायकल आणि गाडी का अशी, ज्याचं कीर्तन त्यानं मोटरसायकल अशी पिटली आम्ही. आणि आता ह्या नव्या कीर्तनकारांना लिंबाव कावळा दिसला का 30,000 3,000 येत कावळा आला 3,000, तो भातावर येऊ नाही तर याच्या नोटावर येऊ. आणि मग जस काय झालंय, साधना ढिली झाल्यामुळं आचरणाची पकड ढिली झाली आणि परमार्थात सगळं चालतं, साधना ढिली नाही झाली पाहिजे.
अच्छा
नाही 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 महाराज, नामदेव शास्त्रीचं एक वाक्य आहे, तुम्ही ऐका, तो विद्वान माणूस आहे, तिथं काही डोकं लावायचं नाही कोणी, त्या विद्वत्तेला तोड नाही. आता ते काय झालं, थोडं स्वभावानं गुलाम असल्यामुळं लोकांना वाटतं, बाबा कडक आहे, कडक नाही आणि विद्वान माणूस कडक राहणारच ना हो. मला काय म्हणायचं, जो माणूस ज्ञानाने विद्वान आहे तो वागून थोडा कडक राहणारच ना. तर नामदेव शास्त्रींचं वाक्य आहे, संसारात रंगलेलं मन कधी परमार्थ करू शकत नाही आणि संसारावर उदास झालेलं मन देव आपला केल्याशिवाय राहत नाही.
वा,
ते भगवान बाबाच्या गादीचं वाक्य ते. वा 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 वा, ते वाक्य त्याच व्यक्तीला शोभा त्या. आता ते जरी आपलं एखादं येडं उठलं आणि तेच वाक्य सांगायला लागलं, चव जाऊन चौथा उरायची लक्षात. ते वाक्य सांगणाराही त्या लेवलचा आहे आणि ज्या गादीवरून सांगतो ती गादी तशी आहे आणि आई त्या सांगणाराचा अधिकार आहे असं काही उठून कुठं चालतं का महाराज?
तेवढाच.
आणि आपण सध्या असाच तडाखा उठवलाय.
हा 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 काय 90% कीर्तनकारांनी सध्या आईबापाचं भांडवल केलंय. रोज उठून तीच आई आणि तोच बाप. 5 मिनिटं आईवर बोलायचं आणि 5 मिनिटं बापावर बोलायचं. दहाव्यालाही तीच आई आणि मौतीलाही तीच आई, श्रद्धालाही तीच आई आणि सप्त्यालाही तीच आई. 10 मिनिटं आईवर बोलायचं, थोडे डोळे लाल करायचे, थोडं डोळ्यात पाणी आणायचं. माणसाला वाटतं याचं आई लय प्रेम आहे. अरे याचीच आई बिन बिशीची दिंडी ते हा काय लोकांना आई सांगतो. पण झाली काय महाराज, खरेची मिली. इंदूरीकर मरण ना महाराज, म्हणजे मरणार नाही अजून 5-25 वर्ष. पण तुम्हाला सांगतो महाराज, जाऊ द्या, मी कधी मरू द्या, तुम्हाला आपली रोज आठवण येणार हा माणूस काय म्हणत होता. आता जाऊ द्या, आता थोडं कानाला वाईट वाटतंय, पण मी 10 वर्षापूर्वी बोलत होतो ते आजही खरंय आणि आज बोलतो ते कवाही खरंय. थोडं कानाला वाईट आहे पण खरंय. अहो महाराज नुसते फिरायला गेले ब्रह्मगिरीला आणि वाघ आडवा आला. वाघ, आणि वाघाला घाबरलेले निवृत्तीनाथ गुहेत घुसले. अहो अख्ख्या कुळाचा उद्धार झाला हो. काय नुसतं विचार करण्यासारखी गोष्ट आहे. वाघाला घाबरले म्हणून गुहेत घुसले. आदिनाथ उमा बीज प्रगटली, मच्छिंद्रा लादली त्याची प्रेम मुद्रा गोरक्षली, पूर्ण कृपा केली.
बीज प्रगट सहज स्थिती गोरक्ष निवृत्ती.
काय बोलायचंय महाराज, तो अनुग्रह फक्त ज्ञानो निवृत्तीनाथाला आला. काय ताकद आली त्या याच्यात, रेडा वेद बोलला नुसती 10 मिनिटात. म्हणून आज कीर्तनाला घेतलेला अभंग ज्ञानोबारायांचा आहे, चिंता करायची नाही. इथं आपण 30 मिनिटापूर्वी होतो. मी कुठे जाऊ द्या रातभर महाराज, रातभर इळभर तुम्हाला जागेवर आणणार. चिंता का करायची नाही तर त्याचं उत्तर सांगतो. या जगात कटेवर हात असणारा ब्रह्मांड नायक भक्कम आहे. तुम्ही आम्ही छाताड जोडायचं नाही, देव ठेवील तसं राहायचं, दिवशी किक बसल त्या दिवशी जायचं. वळवळ करून काय करायचं बरं, लई कमवायचंय नाही मागच्यासाठी. आता तुम्ही बरे, इतके येडे आम्ही आहेत. आम्ही तुम्हाला सांगतोय संघ काही न्यायचं नाही, आणि आम्ही रात्रंदिवस झोंबलोय. अरे तुम्ही बरे निदान फक्त दिवसा कमी, ते आम्हाला रात पुराण. मी ते चंपाषष्ठीमुळं 4-4च काढून राहिलो, 2-4 दिवस झाले, 3-4 3-4. मी एक नाही करीत कधी, एक केल्यावर आपल्याला झोप सुद्धा येत नाही. 3-4 3 तर दगडाव आपटा भ्याव नाही कवाय. 2-4 दिवस 4-4च काढले. महाराज अंतरातली शक्ती जागी झाल्याशिवाय बाहेरची क्रिया घडू शकत नाही. काय मध्ये तुम्ही फायनल. म्हणून कीर्तनाला घेतलेला मग ज्ञानोबरांचा पहिला मुद्दा संपला, चिंता बिंता करायची नाही. दुसरा मुद्दा संपला. सगळ्यांना धन्यवाद आणि कीर्तनाला सुरुवात.
मग तुम्ही म्हणाला आत्तापर्यंत चाललं काय होतं? आत्तापर्यंत जे मार्मिक मुद्दे ध्यानात ठेवा. येतंय कसं, एवढं पाठच करून जायचं. लक्ष्मी येते नारळाच्या पाण्यासारखी आणि जाते हत्तीच्या. चला, गायक वादक गुरुजी सगळ्या मंडळीला धन्यवाद. आणि या भावपूर्ण श्रद्धांजलीच्या कीर्तनाला सुरुवात. श्राद्ध का करायचं, कसं करायचं, एका एका मिनिटात सांगतो. मागील जन्माचे भोग भोगून तुम्हाला आणि मला जन्माला यावं लागतं, यावर आपलं मत काय? फक्त हाला हा म्हणा, नाहीला नाही म्हणा. परत ऐका वाक्य, मागील जन्माचे भोग भोगून संपवण्यासाठी आपल्याला जन्माला यावंच लागतं, यावर आपलं मत काय? यावं लागतं. प्रश्न मिटला बरं का, पुन्हा डोकं लावायचं नाही. जर यावं लागतं तर भोग संपल्यावर आता लागला करंट. मागील जन्माचे भोग भोगायला यावं लागतं आणि भोग संपल्यावर जावं लागतं. मग काहींचे लवकर संपतील, काहींचे मध्ये संपतील, काही माणसं औषध पिऊन मेली नाही, काहींच्या अंगावरून गाडी गेली काही झालं नाही, काही पाणीच वापरती नाही तरी मरती नाही, आणि काहींना अख्खं गाव कटाळलंय जाईल पडेल पठ्ठ्या 3 वर्ष झाली खाटावय. उलटा पाहुण्याने फोन केला, कसं काय म्हणले आहे अजून त्या त्या मानानं गणकळ काढली म्हाताऱ्याने. बोगल्याशिवाय कुठं म्हातारा जात असतो का तो? नाही. आता ऐका, आता लागला करंट तुम्हाला. मागील जन्माचे भोग भोगायला यावं लागतं आणि अरे भोग संपल्यावर जावं लागतं. मग एकानं कीर्तनात शंका घेतली, मला विचारलं महाराज जावं जर लागतं तर यावंच का लागतं? उत्तर आहे भोगावं लागतं. भोगायचं आणि जायचं, भोगायचं आणि जायचं. इथं कोणी भोगेल का? महाराज सृष्टीच्या मालकानं त्याच्या बापाला सोडलं नाही तर तुम्हाला कसा सोडील? तुम्हाला कसं सोडील? स्वतःचा बाप सोडला नाही. बसणारे माणसं डोकं खाजवा. 56वी पिढी होती राजा दशरथाची आणि 56व्या पिढीचा पोरगा होता राम. 56वी पिढी राम, 56वी म्हणजे दशरथ 55वी पिढी रामाची 55वी पिढी होती. आणि रावण सीता पळवायला आला तेव्हा रावणाची चौथी पिढी होती. चौथी, रावणाची चौथी पिढी होती. पुल ब्रह्मदेव, पुल काश्यप, पुलस्य आणि रावण ही चौथी पिढी होती. रावण सीता पळवायला आला. आत्तापर्यंतच्या एकाही ग्रंथात रावणाचं वय नाही, कारण त्या पठ्ठ्याच्या वयाचा अंदाजच कोणाला आला नाही. मी काढून देतो तुम्हाला 2 मिनिटात, पटलं तर बघा. रावणाला बायका होत्या 80,000 ठोक. मग वर्षाला एक बायको धरा. <laughs> किती झाले? 80,000. बरं, त्यानं जलमल्या जलमल्या बायको केली ती का? पहिले 15 धरा. मग सीता पळवायला रावण आला तेव्हा रावणाचं वय होतं 95,000 वर्ष. तेव्हा सीता होती 18 वर्षाची. आणि मग सरकारनं हीच नियम वाचला आणि पुरीचं वय 18 केलं. त्यांनी काही पारायण नाही केली कुठं. ऐका आता, सीता पळवायला रावण आला तेव्हा त्याचं वय होतं 95,000 वर्षे. पण सीता धनुष्य उचलायला राम आला तेव्हा रामाचं वय होतं 25 वर्ष. आणि राम होता 25 वर्षाचा आणि सीता होती 18 वर्षाची. म्हणून सरकारनं पुरीचं वय केलं 18 आणि पोराचं वय 21 का केलं? तो 25ला लईच येडेवानी करील. आणि वेळ तो 2-3 वेळा बाप उचलून आपटाय बसलाय. मग ते 4 वाजा केले आणि पोराचे केले 21. आता पोराचे सरकारनं केले 21, पण देवानं केले 41.